ठिकाणी जर तुम्ही गेलात तर ते डोंगर वगैरे
हा हरिचरणगिरी ब्रिजवरती आणि फळये फोटा पिशेत घेतली.
फळये फोंडा,
नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच आम्ही कुठे आलो ते, पण आता आम्ही हरवलो आहे. कारण आम्ही आम्ही जात होतो हरिचरण गिरीज ब्रिज काय ता हरिचरण हां हरिचरणगिरी ब्रिजवरती आणि फळये फोंडा.
हरिचरणगिरी आणि फळये फोंडा.
तर तिकडे आम्ही आता आलो आहे, पण आम्ही आता रस्ता विसरलो आहे. कारण आम्ही जिकडनं आलो ना तिकडनं तो बरोबर होता रस्ता, पण हा रस्ता कुठे गेला मला नाही माहिती. हा एक आहे, इथे सुद्धा आहे, पण आम्ही इथनं इथनं आता आलो आहे. तर आता आम्हाला आता माहीत नाही, मॅप टाकलो, मॅप काय ते नेट चालत नाही, तर ते आमचे वांदे झाले, आम्हाला परत जावं लागणार. हा एक मित्र आहे, ह्याचं यूट्यूब चॅनल आहे पवित्र कोकण म्हणून, आणि मी आहे. नाही नाही उलटा आला रे, उलटा आला. मी पवित्र कोकण आणि तो स्वर्णिम कोकण. तर आम्ही दोघे आलो आज ब्लॉगिंगसाठी. आणि झालं कसं, इथपर्यंत आलो आहे खरे, पण पुढे कसं जायचं माहिती नाही, ते मॅप पण टाकू शकत नाही. तर आता आम्ही इथे रिटर्न जातो आहे आणि मध्ये आम्हाला काका भेटलेले, ते काय ती झाडं वाटतं सुरूच होते माडाची, तर त्यांना विचारतो आणि परत पुढच्या प्रवासाला सुरू करतो. हो ना रे, चल चल. तर मित्रांनो, काका दिसला वाटता, फणसाचे कोवले दिसले माझ्या मते. होय होय होय, तर बघा फणसाचे कोवले बघता. तर आम्ही आता परतीच्या प्रवासात निघालो, वाट चुकल्यामुळे गाडी मागे दिसत तुमका. आणि हे दिसतात फणसाचे कोले मरे, बघा हे फणसाचे कोले आहेत.
कोरे ते काय मग फोटो कोरे
हे बघा, हडे सुद्धा असत, हडे सुद्धा असत, भरपूर आहेत मरे सर सूर्या. हे बघा लहान पण आहे.
ह्या ह्याच
मित्रांनो, आमका कोले गावले तिचे, आम्ही काढले, पिशेत घातले याचे, कोणते ते माहीत नाही.
भारी यावर इकडे तुझं रील घेतलाय.
मित्रांनो, आमका देऊळ गावलाय सर, बाहेर बाहेरनंच पाया पडतो आणि जाऊया आमका पुढे. हे वाळू काय रे हा,
होय
वाळू मग.
चल, पुरे ढकवून काढले, आज भाजी करतो.
हे बघा हडे ना, वेंगुर्ल्यातनं जी हरिचरणगिरीची बस येतात ते हडे परतता. तर माका आज कळला, आणि मागीर केव्हा येऊक नाही, मी आता पहिल्यांदा हयसर येयलोय. आम्ही इथून आता परत जातो. तर बघा आजूबाजूचा निसर्ग.
पाणी दिसला का रे?
हा
पाणी दिसला. हो रस्तो नाही मग जाणार कोणाक विचारू आहे.
खंयचो
हो रस्तो नाही मग फळी चल चल चल
बघूया, खंयच्या वाटेक घुसतो आमकाच कळना.
दिशीत ना.
मित्रांनो, आमका खाडी गावली आहे सॉरी, आई मस्त रे खाडी. हा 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 वारं सुटला बघ मस्त.
या ठिकाणी सुंदर अशी एक खाडी असा, पण आमका माहिती नाही हो रस्तो एक्झॅक्टली खंय चाललो हा तो.
म्हणून मित्रांनो सांगते, कोकणात सगळेजण या, अशी नवीन लोकेशन एक्सप्लोअर करत जाऊ. बघा किती सुंदर निसर्ग असा, एक खाडी असा इकडे, तलावाचं पाणी असा आणि भारी लोकेशन असा इकडे. नारळाची सुपारीची झाडं असत.
चढाव चढाव चढाव. तर मित्रांनो आम्ही गाडीपर्यंत आणली कशी बशी बघा.
फक्त माझ्या ऐकेवर
तर आम्हाला फायनली बीच गावलो असा.
कधीच फायनली ह्या लोकेशन आम्ही
तो पुढे असतो गेलो, मी मागे असे. तर फायनल आमका बीच गावलो हा. आम्ही चललो बीचवरती. तर बघूया, मी पण पहिल्यांदाच येले बीचवरती. हा मी पण केव्हा येऊक नव्हतं. तर माका बोललो जाऊया बीचवरती. म्हटलं खंयचं बीच गावला चल तर सगळी बीच आम्ही आली बघून. तर एक असा हरिचरणगिरी बीच, म्हटलं चल जाऊया. समोरच हा घराघर होते, म्हटलं जाऊया. तर बघा आमचो निसर्ग आणि आमचा कोकण.
चावी घेतलं.
घेतले घेतले. हे प्रॉब्लेम होता मरे प्रत्येक टायमा. सूर्या
अतिशय सुंदर बीच आहे. मगाशी
हे लाकडा बी ठेवली मरे बा.
म्युझिक होतं तर हा फळये कोंडा ह्या बीचचा बॅक वॉटर म्हणजे भरतीच्या वेळी हे पाणी उलटा गावामध्ये जातं. आणि या ठिकाणी बघा सुंदर अशी घरं असत नारळ सुपारीच्या बागांमध्ये, हिरवळीने नटलेले डोंगर.
मोठे मोठे माड असं दिसत बघा.
या ठिकाणी हो सुंदर असो फळये कोंडा समुद्र किनारो अत्यंत स्वच्छ आणि सुंदर. या ठिकाणी घाण नाही, कारण मोस्टली या ठिकाणी पर्यटक येत नाही.
मित्रांनो आम्ही बीचवरती गेलो खरे, पण त्या बीचवरती कोणीच नाही आला. म्हणजे कोणीच नाही, हिडन बीच झाल्यासारखं आहे.
hidden beach
म्हणजे असं तुम्ही बघू शकता की मागे अजून आमच्या मागे नाही पुढे कोणी नाही माणूस, एक म्हणजे चीट पावर दिसणार नाही. थंडगार वातावरण, खरंच थंडगार आहे. इतके ऊन नाही ना सूर्या.
हो ना, कोण असं
हो इतके हो इथून ऊन नाही लागणार इतक्या. थंडगार वातावरण. हे शिंपले भरपूर सारे, ते डोंगर.
येत ना
ते नाही नाही असा असा रे असा आहे सूर्या. तो माणूस गरयता रे सर, तो तो माणूस गरवता दिसता.
तर मित्रांनो सुंदर असो ह्यो फळये कोंडा समुद्र किनारो, तो एकदम हिडनच बीच असा.
तो बघा थंय माणूस गरयता.
या ठिकाणी जास्त पब्लिक नसतं,
आणि सगळं डोंगर आणि समुद्राच्या पाण्याचा आवाज.
असल्यामुळे कोणी येत नाही. वेंगुर्ल्याच्या कोंडे वेंगुर्ला कोकण गंगापुरे फळये कोंडा हरिचरणगिरी असे बीच सगळे लागत जातात.
थंय एक बोट दिसा होती, कत खडे गेली माहीत नाही. ते थंय एक पट बोट असा, ती बघ थंय एक बोट असा, थंय गेली बोट.
पूर्णपणे बीच एम्प्टी असा, इकडे कोणीही पब्लिक नाही आणि खूप सुंदर बीच असा.
थोडे एक बोट होती,
थोडीफार घाण या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती गेली असा वगैरे, कारण ते समुद्रामध्ये काय काय लोक घाण टाकतात.
गेली. सुंदर असं वातावरण, त्याचबरोबर लाटांचा आवाज
ती बरोबर इकडे किनारो बाकी हो समुद्र किनारो सुंदर आणि क्लीन बीच असतो.
आणि ह्यो काय बोलता माका माहिती नाही.
मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, जर
एक कॉल इल्लो कामासाठी, वाटतं आम्ही बाहेर फिराक असू, तर कॉल बी मग घेऊया. आता आपण मस्तपैकी बीच एक्सप्लोअर करूया आणि खंय जाऊया फिराक, खंय जाऊया सायडी जरा चला. मित्रांनो, आमका वाटता की आम्ही आधी ह्या बीचवरती दिलो आणि आमका तो एक सीन दिसलो आमचो कोंडरो बीच असं वाटता म्हाका तरी. ते कोंडरो बीच हा आणि उन्हामुळे दिसणार नाही पूर्ण हे.
पुढे पण बघा, संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही इलात तर या ठिकाणी बसून तुम्ही शांत मस्त आनंद घेऊ शकता.
हे बघा पूर्ण. तर आता आम्ही जातो, कारण हय इतके असं नाही, पण वातावरण थंड असं जरा, आता हळूहळू ऊन येऊ लागला वर डोक्यावरती, तर आम्ही आता जातो.
असल्यामुळे लोकांचा
तुमका जर प्लेस आवडला असत ना तुम्ही हय येऊ शकता, पण थंड वेळच्या टायमाक, आता नाही, इतक्या उन्हात नाही, जेमतेम चारच्या साडेचार पाच दरम्यान चांगलो ह्या असा. हय आनी कोण येवंक नाही म्हणजे, आनी आमकां दिसता तरी नाही कोण येऊ शकता. चांगलो प्लेस हा. तुमकां मी टाकतो एक लिंक टाकते खाली यूट्यूबला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतोय लोकेशनची, तुम्ही येऊ बघू शकता. खूप थंड खूप छान हा, लाटांचो मस्त आवाज असा, कोण नाही, थंड बऱ्यापैकी बरा मस्त वाटता इल्यानंतर. मी पहिल्यांदा मला म्हाका वाटता असा, पण आनी कोण येतच म्हाका अंदाज नाही इतको, पण म्हाका असं वाटतं आम्ही हय इल्लो, कारण तो मागचो ह्या सीन तो कोंड्रो बीच सारको म्हाका वाटलो. कमेंट मध्ये सांगा खरंच हा की नाही तर.
ते नेमकीच लोक म्हणतात ना, ह्यो पुढचो कोंडूर आहे मा, ह्या इथून क्रॉस केले का कोंडूर आहे ना तो.
ठराविक जाणार ना ते. ह्या तर कोण रा बाजूचा ह्या ह्या तो हे नाही, हे माड दिसतं त्याच्या पण ह्या क्रॉस केला ते.
हा हा बरोबर, माका वाटलाच तर, कारण आम्ही कोंडुऱ्या कायमचे येतो ना, तर ह्या लोकेशन दिसा होता माका.
हा,
हरिचरणगिरीला हे बीच नाही मा, आणि हे फळी फळीये फोंडा.
ह्याच हरिचरण, ह्या हरिचरण आणि ह्या आमचा फळे फोंडा, फळे फोंडा.
अच्छा असा काय, ओके.
हा,
हे हरिचरणगिरी फळीये फोंडा. अच्छा, ह्या पाणी भरतीच जाता बुतूर मा,
ह्या फळे नाही भरलेला आता, ऑटोमॅटिक भरलेला.
पण ह्या गोडा का खारा पाणी या
हा यंदा गोडा पूर्ण बांध पडलो तर थोडासा खारा जरा.
अयो. अच्छा, म्हणजे पावसा वक्तार ह्या वाहत वाहत असताला मग, होय ना.
हो, आत कायम होत असता. आता फुटाक नाही असा तो नशीब बा, चालू वर्षी जाऊ आता त्यासाठी सोडयला, आता बंद झाला कालच्या दोन चार दिवसात.
हां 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 म्हणजे आता ह्या फुटता पण ह्याचं.
हो फुटता हे सर पावसात फुटताला तिथे.
हा बरोबर, मग आता हडसून पाणी वाहतला मा.
हो कायम होत असता पाणी.
अच्छा, म्हणजे तो हरिचरणगिरी इकडे फळीये फोंडा सगळा वेंगुर्ल्यातच येतं आपल्या ना.
हे फळं पण वेंगुर्ला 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 जण होती येरवाच्या दिवशी जेवण मी देते, जेवण ना दोन टाइम नाश्ता मी करतो.
मग तुम्ही त्यांना जेवण वगैरे दितास?
हे बघा ही बाय हे करतोय कॅम्प फायर आणि हे ते हो सगळं टेन आहोत, नऊ टेन आहोत आणि एक लेडीज टेन हा, म्हणजे तो ह्यो पुरुषांचा.
हां, आणि तुमचे टेंटचे सगळे वस्तू असत होय काय?
आणि मग त्यांका संडास बाथरूम खंय असा
हिचं लावतो इथून पुढे तर थोडा घराकडे लेडीज फक्त लघवीसाठी सर, नाही तर संडास नाही, घरात घरात घर हिसर जवळ.
इकडे, बाकी सगळा घरी जाता, घर जवळ हा तुमचं ना. कारण आम्ही हेका वायंगणीक टेंट लायतो आमचे.
हां हां हां.
म्हणजे काकाचो नंबर घेऊन ठेवा आपला, टेंटसाठी केव्हा तरी उपयोगी पडतो, कोण गेस्ट आले तर
हो, तुमचा नंबर सांगा याच्यावरती.
पंच्याहत्तर सतरा बासष्ट चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर.
हां,
दुसरं एक मी मी संध्याकाळी साडे
तर तुम्हाला जर यायचं असेल ना तर काकांना फोन करा, मला ते सगळी सोय करून देतील त्यांसाठी.
टेंटसाठी. तुम्ही जेवण व्हेज नॉनव्हेज सगळं देताच ना?
व्हेज नॉन व्हेज. आता उद्या पण चार जण आहेत. तर काल होते चार पाच जण, त्या दिवशी वीस होते पंचायत समिती कुडाळ सगळे त्यांचे, आणि आमच्या वेंगुर्ला पंचायत समितीचे दोघे जण.
हो हा, वीस जण काय काय
हां असे वीस जण होते.
आम्ही ह्याला वेंगुर्ल्यातनच, मी तुळशीचो, ह्यो वेंगुर्ल्यात.
ते वेंगुर्ला
हा तुमचे तुळशीचे कोणते प्रथमेश घारे हां ते आमच्याकडे येतं तिथं.
प्रथमेश घारे, होय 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 काय प्रथमेश घारे तो ह्याचा वालो, त्यांची फॅक्टरी.
हां त्यांचे शिक्षक शिक्षक काहीतरी.
होय होय होय, त्यांची फॅक्टरी पण ह्याची असा ह्या बनायतात दोरी.
हां हां असं बारीक दोरी कोरजायपासून तर वेंगुर्ला शिरोड्यापर्यंत त्या नदीपेक्षा आमच्या नदीचं मासं टेस्टी, म्हणजे खारा आणि साया पाणी मिक्स अडवला असता असा.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही अठ्ठ्याहत्तर बावीस
थांबा, मी सांगतो चालू
थांबा एक मिनिट थांबा. हा बोला.
केलंस. मित्रांनो, आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे असो ह्यो असा फळये फोंडा बीच आणि ह्या पाठीमागे म्हणजे पाणी असा बॅक वॉटर आणि त्याच्या पलीकडे जो असा तो हरिचरणगिरी म्हणजे तो गाव.
हरिचरण असतो प्रत्येक कार्ट्यात.
हा, पण आता सध्या पिल्लं घातली आहेत काय नाही ना?
नाही अजून कसं चढली नाही, वांगणीक चढली दोन.
ओके, दोन चढले आहेत काय?
काय वांगणी.
ओके, आम्ही वायंगणीक गेल्या वर्षी सोडलेली, ते हे असत ते सूर्यकांत <laughs> ओळख असेल त्यांका बघ.
हां हां सु हां हां सूर्य
तर मित्रांनो, दुसरो सेकंड पॉईंट मी तुमका सांगतोय की ऑलिव्ह रिडले ही जी कासवाची प्रजाती असा ही आमच्या वेंगुर्ल्यातील कोंडुरेवाडी आणि वायंगणी ह्या बीचवरती अंडी घालण्यासाठी दरवर्षी जानेवारी ते फेब्रुवारीपासून सुरुवात करतात.
वांगणी
तर आणि आत्ता आमका असं समजलं की हे काका पण बोलतात की फळये फोंडे ह्या बीचवरती पण ही हे काका स्वतः करतात.
मी स्वतः करतो, मी स्वतः करतो.
म्हणजे ही ऑलिव्ह रिडले जातीची जी कासवं असतात ही अंडी घालण्यासाठी या ठिकाणी येतात. ह्या कासवांका गव्हर्नमेंटने संवर्धन दिलेलं असा, तर यांची जी अंडी असतात ही या ठिकाणी जतन केली जातात, म्हणजे सरकारी गव्हर्नमेंटच्या अंडर केले जातात. तर हे काका पण या ठिकाणी त्या संवर्धन करतात. तर गेल्या वर्षी काका किती तुम्ही पिल्लं सोडलात?
दोन दोन हजार पाचशे
दोन हजार पाचशे पिल्लं गेल्या वर्षी त्यांच्यानी ह्या समुद्रामध्ये सोडली.
समुद्र सोडली त्यांची
आणि याच्यावरती या या ठिकाणचे जे फॉरेस्ट अधिकारी असतात यांचं या ठिकाणी सावंत म्हणून असत.
सावंत सावंत म्हणून
तर म्हणजे प्रत्येक वेळी जे कोण चेंज होतात ते ते हे करतात, त्यांच्या अंडर हो प्रोजेक्ट गाजवला जाता आणि गव्हर्नमेंट ह्याका सपोर्ट पण करता.
चेंज होतं ते तर प्रत्येक जण म्हणजे काय
तर या ठिकाणी ह्या काकांचो मी नंबर घेतलेलो असा. तर बरेच पर्यटक असतात आमच्या चॅनलचे, म्हणजे माझ्या चॅनलचे, त्यांका ही कासवाची पिल्लं सोडताना वगैरे बघूची असतात. तर तुमका मी सांगेन या काकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन की ही घरटी जेव्हा येत सुरुवात होतली आता घालू, कारण आता म्हणे काका असं म्हणतात की कोंडुरेवाडी सॉरी वायंगणी ना, वायंगणीवरती दोन कासवांनी ऑलरेडी पिल्ला घातलेली असत, म्हणजे अंडी घातलेली असत घातलेली असत पिवा पिल्लं बावन्न दिवसांनी येतात.
वांगणी अंडी घातलेली आहे पिल्ला अजून नाही, बावन्न दिवसांनी.
तर या ठिकाणी जेव्हा ती घालू सुरुवात होतली त्यावेळी मी तुमका नक्की सांगेन. आणि ज्यावेळी जास्त पिल्लं सोडण्याचा वेळ येतो त्यावेळी तुम्ही या ठिकाणी येऊन टेंट लावू शकताय आणि या ठिकाणी येऊन राहू शकताय. हे काका तुमका शंभर टक्के सपोर्ट करतले. तर हो, हां, होमस्टे पण आहे ना तुमच्याकडे?
आणि आमच्याकडे दोन्ही आहेत, होमस्टे पण असा आणि हे पण होमस्टे दोन होमस्टे पण आहे.
काकांकडे होमस्टे पण असा ह्या बीचवरती.
हां,
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय. मी नक्की तुमका सगळी कॉन्टॅक्ट वगैरे देईन आणि माझ्या पण कॉन्टॅक्टमध्ये राहा. मी तुमका नक्की सांगेन की ती पिल्लं कधी या ठिकाणी सोडण्यात येतली, हे दिवस मी सांगेन तुमका. धन्यवाद.
धन्यवाद.
चल जाऊया काका, चला.
चला चला.
हा, तुमका मी नंबर कॉल करतोय मग.
हां, हरकत नाही.
चला तर आम्ही आता जातो, बाहेर निघालो. मी आणि माझा मित्र.
हो,
ये
वाळूत दमा
होमस्टे होमस्टे पण असा.
तर खडी आहे रे.
हा,
काका, मग होमस्टे तुमचं दाखवायचं ना माका जवळ हा मा.
हां हां
जवळ असं गाडी लाव. होमस्टे आता आमच्याकडे होय अजी हा अजी कोणते दारू कुठचा या या बोल.
हा यो
होय होय
जरा रेलिंग बांधून घेऊ.
हां, कोणता काम हो काय जरा सांगा सगळा. अजय बरोबर
भारी आहे होमस्टे मध्ये.
हम्म.
विनोदी हे बघा.
मस्त आहे काका,
हां हा, लोकेशन बघा काय फोन करून गेले ते हे गाव बाहेर याच्यासाठी हे बघा,
खूप छान हा,
गॅलरी आहे ना ही.
बसायच्यासाठी या करूच्यासाठी हे बघा.
ह्या लोकेशन भारी आहे.
मस्त छान आहे.
वरती पण रूम असत.
हो, होती ना
वरती खाली दोन रूम,
तुम्ही इकडे गेस्ट आले तर मग अच्छा इकडे एक एक बेड असा ना ह्यो.
हे एक मिनिट, दोन
इकडे गॅलरी असा.
गॅलरी गॅलरी
दोन बाथरूम असत ना, एक बेड आहे खरे का, दोन बेड आहेत.
दोन बेड गॅलरी
हम्म, हम्म.
हा बरोबर, ह्या पण लोकेशन चांगलं आहे. कोकणातली गावातली घरा दिसतात.
वा
गावातली घरा सगळी.
छान बांधला ना.
हां, असा
समोरच झाड असा, तळा असा, झाडा घातली बघ माडाची एक नंबर.
मातीचा घर असा. काका दुसरा रूम कुठं होता?
बहुतेक मातीची घरा.
दुसरं रूम खंय आसा? तुमचे कसे होते इकडे होमस्टेचे?
होमस्टे म्हणजे कसं झाला, अजून नुकतीच सुरुवात केली आहे त्याच्यामुळे का मोठे.
नाही, तुम्ही जरी सुरुवात जरी नुकती केलात ना तर कोण जर पर्यटक असले ना तर आम्ही पाठवतो. कारण आमच्याकडे गेस्ट भरू खूप सारे येतात. आता काल पण बाराती मारुतीवरून चार माणसं आलेली, तर मी ते हरिओममध्ये पाठवले.
हां. हां.
तर काही पर्यटक असे असतात ना, त्यांका असा गावात येऊन राहायचं असतं, शांत, टेन्शन नाही काय नाही असं त्यांका असतं.
असं असं टेन्शन. हां.
तर आता माझं यूट्यूब चॅनलला माझे लाखोच्या वरती फॉलोअर्स असतात, खूप लोक येतात.
हां, भेटू दे.
तर आम्ही सजेस्ट कोणाला हवं तर सजेस्ट पण करू शकतो इकडे असं.
चालेल चालेल.
हा, तसंच करा तुम्ही.
तर मग फक्त तुमचे काय चार्जेस होते सांगून ठेवा आमका, असं हे
चालेल चालेल.
चालेल चालेल चालेल.
करू शकतो. हा, करायचं हे तुम्ही हँडल करताय, पण तुम्ही जेवण मात्र पर्यटकांका देवा ह्या महत्वाची गोष्ट असा,
हो,
हां, जेवण चालेल.
कारण हय इल्यार काय हॉटेल बिटेल काय नाही असं.
नाही, काय नाही. हो, ते ते महत्त्व ते अगोदर.
जेवण नाश्ता दोन टाइम जेवण भेटतात.
जेवण व्हेज आणि त्यांका कधी लागली चहा वगैरे, कारण कधी कधी कसं असतं काही पर्यटकांची लहान मुलं असतात, मग ते दूध त्यांका दूध गरम करून होया
चहा हो, चहा होणारी सोय. हे नाही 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 नाही, हे बघा. हा हा
हां.
असता, ह्या गोष्टी सगळ्या असतात असं असतं.
पण त्या दूध इथे वय असला तर त्यांनी त्यांनी आधी
नाही नाही,
अगोदर सांगायचं.
सांगायचं ना.
हा हा ते सांगतले.
मग आम्ही अगोदर सांगितलं ना का आम्ही आणून ठेव.
हे बघा, गेस्ट जेव्हा तुमच्या घरी येतात ना तर तुमच्या फ्रीजमध्ये अर्धा लिटर दूध तुमका अरेंज करून ठेवायचं लागतं,
लागतं. हां,
अर्धा
होय होय, असंच.
बरोबर.
नाही, दोन लिटर ठेवतो
कारण ते कसं
हां.
ती गोष्ट वेगळी.
नाही नाही,
ती चहासाठी ती एक दोन लिटर असतं, पण ते नेऊचे नसले तर आणून ठेवणं नाही.
चहा वगैरे देऊची लागते. नाही नाही, बरोबर नाही, ते उगाच आणून ठेवायचं नाही.
हा, उगाच नाही. हा बरोबर, खराब जाता नंतर ठेवणार.
गेस्ट जर येतले तर तुमका आधी सांगतले की बाबा गेस्ट येऊचे.
हा, आदल्या दिवशी आदल्या दिवशी तर सोय करतो आम्ही ती.
अरे काका, तुम्ही कायाकिंगचा वगैरे सुरू करा, बोटिंगचा.
करतो करतो, चालू आहे, बघूया.
कारण काय माहिती आहे, हे बघा इथून ना बोटिंग वगैरे करू शकतो, पण मात्र बोटिंग अशी करणारा जो माणूस असा त्याका पोवाक येऊ ह्या आणि आपली लाईफ जॅकेट्स हवी, सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात असं.
हा हा बरोबर. हो. नाही नाही, आम्ही स्वतः असताना स्वतः करतो म्हणजे आम्ही समुद्रात एकदा.
आणि बोटिंगचा बारीक होईना बोटिंगसाठी तो
बोटिंगसाठी.
हो.
कायाकिंग विराज बघा कायाकिंग करता तो.
छान आहे पण खूप सुंदर आहे सर.
हा,
थंड वातावरण आहे परत म्हणजे.
थंड वातावरण, एसीची गरज नाही तशी.
सकाळी होत सकाळी होतं, आता हळूहळू. होय होय, नाही आता त्याला गरम लागला हळूहळू.
जवळ समुद्र पण आहे ना, बाजूला समुद्र आहे.
फक्त काय असं माहिती आहे, सामान वगैरे आम्ही काय वापरले नाही म्हणून टाकलेला असा इथे.
टाकलेला ते आल्यानंतर आम्ही सगळं साफसफाई सगळं करून ठेवू. आता इथे काय वापरतच नाही ना.
मस्त आहे.
मग.
इथे आजचा ब्लॉग संपलेला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला जावा आता, खूप झालं.